Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. कुर्बानीच्या नावाखाली गोहत्या किंवा गोवंश हत्या केल्याचे आढळल्यास कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. प्रजननक्षम म्हशीची कुर्बानी देता येणार नाही. गोमाता आणि गोवंश जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. गोरक्षकाच्या नावाखाली हिंसा करून कायदा हातात घेणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जनावरांची अवैध वाहतूक होत असेल तर गोरक्षकांनी थेट पोलिसांशी संपर्क साधावा. सोशल मीडियावर धार्मिक भावना दुखावणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यास होणार कायदेशीर कारवाई. सायबर क्राईमची असणार सोशल मीडियावर बारीक नजर. सोशल मीडियाची लढाई रस्त्यावर आणू नये, त्यासाठी पालकांनी विशेष लक्ष द्यावे, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचे आवाहन. मुस्लिम बहुल परिसरात घंटागाडीचे नियोजन करण्यात येईल, मंडई अधीक्षक एन सी बिराजदार यांचे अभिवचन. मांसाचे तुकडे, रक्त अथवा टाकाऊ पदार्थ रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी फेकू नये. पाण्याचा जास्तीत जास्त वापर करून निर्माण होणाऱ्या घाणीची विल्हेवाट लावावी. शेजाऱ्यांना त्रास होणार नाही याची कुर्बानी देणाऱ्या प्रत्येकाने काळजी घ्यावी. कुर्बानी काळातल्या तीन दिवसांमध्ये सर्व परिसर स्वच्छ करण्याचे नियोजन करण्यात येईल, मंडई अधीक्षक एन सी बिराजदार यांचे अभिवचन. आणि ईद उल अजहा निमित्त पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. ईद उल अजहा अर्थात बकर ईद निमित्त गुरुवार दिनांक बारा जून रोजी सोलापुरात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालय येथे शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बैठकीचे प्रास्ताविक पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांनी केले, तर सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांनी केले. या प्रसंगी व्यासपीठावर D C P Ajit Borade, D C P Vijay Kabade, A C P Ajay Parmare, A C P Rajan Mane, A C P Pranjali Sonawane, पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर येवले, मंडई अधीक्षक एन सी बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या प्रसंगी सोलापुरातील सर्व पोलीस स्टेशनच्या शांतता कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतता कमिटी सदस्य नुरुद्दीन मुल्ला, इलियास सिद्दीकी, शकील मौलवी, श्याम कदम आणि इतर सदस्यांनी काही सूचना केल्या असून पोलीस आयुक्तांनी त्यांच्या सूचनांचे स्वागत केले. याप्रसंगी उपस्थित सदस्यांना संबोधित करताना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बकर ईद आनंदात आणि निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या. समाज माध्यमांवर सक्रिय असणाऱ्या नेटकऱ्यांनी आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. पुढे बोलताना पोलीस आयुक्त म्हणाले, सोशल मीडियावर पोस्ट टाकणारे घरी बसून पोस्ट टाकतात, ते एकमेकांना प्रत्युत्तरे देतात. मात्र सामान्य कुटुंबातील तरुण मुले त्या पोस्टचा निषेध म्हणून रस्त्यावर उतरतात आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न करतात.
त्यामुळे त्यांच्यावर नाईलाजास्तव गुन्हे दाखल करावे लागतात. अशा प्रकारे सोशल मीडियाच्या आहारी जाणाऱ्या पाल्यांना त्यांच्या पालकांनी आवरणे गरजेचे आहे, असा मोलाचा सल्लाही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला. पुढे बोलताना पोलीस आयुक्त म्हणाले, उद्या शुक्रवार आहे, सोशल मीडियावर कोणतीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये असे आवाहन उपस्थितांनी आपल्या परिसरात करावे. पोलीस आयुक्तालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब गायकवाड, शिंदेसाहेब, प्रमोद वाघमारे, चव्हाण साहेब, मानेसाहेब, उमाकांत शिंदे, लकडे साहेब तसेच विशेष शाखेचे महेश रोकडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि त्यावर यांचं उत्तर प्रतिउत्तर जे वाद जे आहे ते end of the day common पब्लिकला त्यामुळे फक्त त्रास होणार आहे. जे लोक लढायची ते त्यांच्या लढाई फक्त ऑनलाईन चालू आहे. यांनी त्यांच्या घरी बसून मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला टाकलं किंवा फेसबुकला टाकलं, त्याच्या उत्तर त्यांनी त्यांच्या ऑफिसला बसून त्यांनी उत्तर टाकलं. पण आपलं घरचे पोरे, आपलं घरचे मुलगे ते कशासाठी रोडवर येऊन विनाकारण जे इथं कायदा जे बनलेला आहे त्याचं उल्लंघन करून ते आरोपी होणार आहे. सो माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, आता उद्या योगायोगाने शुक्रवार आहे, सर्वजण जुमाला हजर राहणार आहे, त्या दरम्यान आपणही ऐलान करा, आपणही आव्हान दे आवाहन करा, सोशल मीडियावर जरा व्यवस्थित ते हँडल करायचे. माझ्या हातात मोबाईल आहे, माझ्याकडे एक सोशल फेसबुक इंस्टाग्राम हँडल आहे म्हणून काय पण मी टाकणार हे चालणार नाही. आणि आपलं सोशल मीडिया पोस्ट बद्दल आणखी एक गोष्ट आहे, व्हेरिफिकेशन केल्याशिवाय रिॲक्ट करू नये. आता बकरीदच्या सकाळी दहा वाजता कोणी काही जे जानवर कुर्बानी देणे बंदी आहे, ते फॉर एक्झाम्पल काही गोवंश आहे ते कापलेल्यासारखा एक फोटो टाकून बघा सोलापुरात आसरा चौकात हे कापलेलं आहे असं टाकलं तरी ते काही खरं तिथं आसरा चौकात कापलं असा अर्थ आहे का? व्हेरीफाय करायला पाहिजे. फोटो गुगलला इतके फोटो तुम्हाला हजारो करोडो फोटो मिळेल, आता या क्षणात तुम्ही टाकलं तर मिळेल, फक्त ते फोटो टाकायचे. आणि एवढा फोटोशॉपिंग एवढा सोपं झालेला आहे, दोन फोटो मर्ज करून टाकलं तर तुम्हाला बॅकग्राऊंड आसरा चौकात दिसणार आहे. या असा एक फोटो आला तर काय तुम्हाला काय कमी होणार आहे, याबद्दल विचार करायचा. आणि जे गोवंश तस्करी जे आहे त्याबद्दल जे गोरक्षण करा करणारे जे ठराविक संघटनेचे आहे किंवा त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या पण वेगळं मिटिंग घेतलेलं आहे, त्यांनाही सक्त सूचना दिलेल्या आहेत, कोणी कायदा हातात घेणार नाही आणि घेतलं तर त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई हंड्रेड पर्सेंट होणार आहे. आता गाडी मिळाला, गाडी कोणी आयडेंटिफाय केलं या गाडीत गोवंश तस्करी होत आहेत म्हणून पोलिसांना खबर दिलं, आम्ही इंटरव्हेन करणारच, हंड्रेड पर्सेंट गुन्हे दाखल होणारच. पण कोणी गाडी अडवलं तर ते ड्रायव्हरचा हक्क आहे, त्यांचे फ्री मुवमेंट जे कोणी अडवतात किंवा त्यांना मारपीट करतात ते ड्रायव्हर कंप्लेनंट बनणार आहे आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होणार, तेच क्लिअर आहे. सो त्यामुळे कोणी कायदा हातात घेऊ नये. जे तस्करी करणार असो किंवा ते त्यांच्यामध्ये घुसून त्यांच्या मारपीट करणारे असो, दोघ जणांचं आमच्या दृष्टीने दोन्ही गुन्हेगार आहेत.